Kudal तालुक्यातील आंब्रड भगवती देवीचा वार्षिक गोंधळ उत्सव मंगळवारी दिनांक सात जानेवारी रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांसह मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. नवसाला पावणाऱ्या या भवानीच्या गोंधळ उत्सवाला बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रतिवार्षिक जगदंबा आई भगवती श्री भगवती देवस्थान रवळनाथ पंचायतन आंब्रड या ठिकाणी पौष शुद्ध नवमी सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रतिवार्षिक गोंधळ महोत्सव, ज्या महोत्सवाची भगवती देवस्थान आंब्रडच्या संबंधित समस्त भाविक भक्तजन, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समस्त जनता आणि या ठिकाणच्या संबंधित असलेले सर्व मुंबईपासून त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्त ज्या उत्सुकतेने हर्षोत्फुल्लतना मनाने वाट बघत असतात, तो भगवती मातेचा गोंधळ महोत्सव संपन्न होत आहे. या समस्त आंब्रड गावातील समस्त आमच्या या ग्रा ग्रामस्थ च्या वतीने मी समस्त जनतेला, भक्तांना, देवी आईच्या सर्व भाविक भक्तांना विनम्र अशा प्रकारचं निमंत्रण त्या निमित्ताने देतो की आपण सर्वांनी या गोंधळ महोत्सवासाठी आपापल्या आप्त, इष्ट, ज्ञाती, बांधव, भक्त आणि सर्वांनी अत्यंत आत्मिक तळमळीने आणि भक्तीने या ठिकाणी उपस्थित व्हा. या कार्याचा आनंद द्विगुणित करा. इथून जगदंबेचे आशीर्वाद सगळ्यांनी घेऊन जावा आणि या ठिकाणच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहकार्य करून आणि हा एक वेगळ्या प्रकारचा महोत्सव आपण संपन्न करूया आणि त्या ठिकाणी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी समस्त ग्रामस्थांच्या वतीने आमच्या सर्व ग्रामस्थ जे कोण गावकरी मंडळी आहेत, प्रतिष्ठित मंडळी आहेत, सर्व भक्तजन आहेत, या सर्वांच्या वतीने मी आपल्याला निमंत्रण देतोय. आपण सर्वांनी या आणि या कार्यक्रमाचा आनंद अर्थात द्विगुणित करूया. सर्वांनी सहभागी व्हावं अशी आपल्याला नम्र विनंती करतोय. धन्यवाद.